नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सोळा जून वार सोमवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे पंधरा, किमान दर एकशे चाळीस, कमाल दर चारशे साठ, सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट. पुणे मांजरी आवक तीनशे एकोणऐंशी, किमान दर चारशे, कमाल दर सातशे, सर्वसाधारण दर पाचशे साठ रुपये कॅरेट. अमरावती आवक एकशे वीस, किमान दर दोनशे ऐंशी, कमाल दर तीनशे वीस, सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट. पुणे आवक पंचवीसशे त्रेसष्ट, किमान दर दोनशे, कमाल दर चारशे चाळीस, सर्वसाधारण दर तीनशे वीस रुपये कॅरेट. नागपूर आवक एक हजार, किमान दर पाचशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर पाचशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. पनवेल आवक पाचशे, किमान दर तीनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे पन्नास रुपये कॅरेट. मुंबई आवक सव्वीसशे अडोतीस, किमान दर तीनशे वीस, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे साठ रुपये कॅरेट. सोलापूर आवक तीनशे अठ्ठ्याण्णव, किमान दर ऐंशी, कमाल दर तीनशे साठ, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. धन्यवाद.